नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विमा जमा झालेला आहे. संपूर्ण बातमी, संपूर्ण माहिती पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर जी आर देखील आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येते. म्हणजेच ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई झालेली आहे त्या ठिकाणी एकशे दहा टक्केपर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वानुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपयांपैकी विमा कंपनीमार्फत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेले आहेत. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप प्रलंबित होती. ही मंजूर रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून याबाबत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर नगरसाठी सातशे तेरा कोटी रुपये आलेले आहेत, नाशिकसाठी सहाशे त्रेपन्न सॉरी नाशिकसाठी सहाशे छप्पन्न कोटी रुपये आलेले आहेत, जळगावसाठी चारशे सत्तर कोटी रुपये आलेले आहेत, सोलापूर जिल्ह्यासाठी दोन कोटी सहासष्ट लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत, सातारा जिल्ह्यासाठी सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत, तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. आणि हीच रक्कम आता बीड पॅटर्न आधारित नुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा. धन्यवाद.